आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha मतदारसंघातील एक्केचाळीस पैकी सात उमेदवारांनी आज उमेदवारी अर्ज मागं घेतल्यानं निवडणुकीच्या रिंगणामध्ये चौतीस उमेदवार उरले आहेत. उमेदवारी अर्ज मागं घेण्याच्या शेवटच्या दिवशी दुपारी तीन वाजेपर्यंत एक्केचाळीस उमेदवारांपैकी बाबासाहेब उगले, हरिभाऊ शेळके, निहाल कौसडीकर, अर्चना गायकवाड, विठ्ठल तळेकर, जयश्री जाधव, यशवंत कसबे या सात उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत. त्यामुळं आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये एकूण चौतीस उमेदवार शिल्लक राहिले आहेत. त्यात आलमगीर मोहम्मद खान बहुजन समाज पक्ष, संजय जाधव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, कैलास बळीराम पवार बळीराजा party, doctor Govardhan Khandagale Bahujan Bharat party, Jankar Mahadev Jagannath Rashtriya Samaj Paksha, Dasharath Rathod Maharashtra Vikas Aghadi, Punjab Dak Vanchit Bahujan Aghadi, Rajan Kshirsagar Bharatiya communist Paksha, Vinod Ambore Bahujan Mukti party, Shaikh Salim Shaikh Ibrahim all India Majlis e Inquilab e Millat, Syed Darshad Ali social democratic party of India, Sangeeta Vyankatrao Giri Swaraj Shakti Sena, Shriram Bansilal Jadhav Jai Sevalal Bahujan Vikas party, तसंच अपक्ष असलेल्या अनिल मुदगलकर, अर्जुन भिसे, आप्पासाहेब कदम, कारभारी मिठे, किशोर ढगे, किशोर शिंदे, कृष्णा पवार, गणपत भिसे, गोविंद देशमुख, सखाराम बोबडे, मुस्तफा शेख, राजाभाऊ काकडे, राजेंद्र आटकळ, विजय ठोंबरे, विलास तांगडे, विष्णू भोसले, समीर दुधगावकर, सय्यद सत्तार, सुभाष जावळे, ज्ञानेश्वर दहीभाते या अपक्ष उमेदवारांचा समावेश आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी परभणीतल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ येथील कृषी अभियांत्रिकी महाविद्यालय इथं होणाऱ्या मतमोजणी केंद्राची व परिसराची पाहणी निवडणूक निरीक्षक कृष्णकुमार निराळा यांनी आज केली. यावेळी उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विधाते, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी डंबाळे, निवडणूक विभागाचे दत्ता गिनगिने यांच्यासह पोलीस अधिकारी व कर्मचारी आणि निवडणूक कामं नियुक्त करण्यात आलेले अधिकारी आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर जिल्हा माहिती कार्यालय परभणी यांच्यामार्फत तयार करण्यात आलेल्या परभणी लोकसभा मतदारसंघ निवडणूक दोन हजार चोवीस संदर्भिकेचे निवडणूक निरीक्षक सामान्य कृष्णकुमार निराला आणि जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते आज प्रकाशन करण्यात आलं. यावेळी अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, महापालिका आयुक्त तृप्ती सांडभोर, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विधाते, जिल्हा पुरवठा अधिकारी गोविंद रणवीरकर, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, जिल्हा माहिती अधिकारी अरुण सूर्यवंशी, तहसीलदार पांडुरंग माचेवाड, नायब तहसीलदार प्रशांत वाकोडकर, सतीश रेड्डी, कैलास मठपती, दत्ता गिनगिने आदींची उपस्थिती होती.
विकार अनेक, ठिकाण फक्त एक. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार. वेळ सकाळी नऊ ते रात्री आठ पर्यंत. पत्ता आघाव कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, Karegaon road, Parbhani. Mobile double nine two one six nine one zero zero eight.
Parbhani ते पूर्णा या रेल्वे मार्गावर कृषी विद्यापीठाच्या शिवारात आज आठ एप्रिल रोजी एका अज्ञात महिलेचा मृतदेह आढळून आला. मॉर्निंग वॉकच्या निमित्तानं विद्यापीठ परिसरात फिरणाऱ्या नागरिकांना तो मृतदेह दिसला. त्याचवेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष तथा लोकसभेचे उमेदवार महादेव जानकर हे मॉर्निंग वॉकच्या निमित्तानं या परिसरात फिरत असताना ती गोष्ट त्यांच्या निदर्शनास आली. लगेचच जानकर यांनी परभणी पोलीस व रेल्वे पोलिसांशी संपर्क साधून त्या गोष्टीची दखल घ्यावी अशी सूचना केली. त्यानंतर रेल्वे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व महिलेचा मृतदेह ताब्यात घेतला.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
पाथरी तालुक्यातल्या मुदगल बंधारा पाण्यात अभावी पूर्णतः कोरडा पडला असून सोनपेठ शहरासह तीस एक गावांचा पाणीपुरवठा मुदगल उच्च पातळी बंधाऱ्यावर अवलंबून असून पिण्याच्या पाण्याची अनियमितता होत असल्यानं मुदगल बंधाऱ्यात बी एकोणसाठ या चारीद्वारे फुलारवाडी येथून ओढ्याद्वारे मुख्य कालव्यातील पाणी सोडण्याची मागणी खासदार संजय उर्फ बंडू जाधव यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
उन्हाळी सुट्ट्यात होणारी प्रवाशांची गर्दी लक्षात घेऊन दक्षिण मध्य रेल्वेनं मुंबई करीमनगर मुंबई विशेष गाडीच्या सोळा, भगत की कोठी कोइंबतूर भगत की कोठी विशेष गाडीच्या चार तर सिकंदराबाद नगरसोल सिकंदराबाद या विशेष गाडीच्या चौदा फेऱ्या पूर्ण करण्याचं ठरवले आहे. तसंच काचीगुडा लालगड काचीगुडा काचीगुडा दरम्यान सुरू असलेल्या विशेष गाड्यांना मुदतवाढ देण्याचं देखील ठरवलं असल्याची माहिती दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड येथील जनसंपर्क विभागानं दिली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha मतदारसंघातील बहुजन समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार आलमगीर खान यांच्या प्रचारार्थ परभणीतल्या अतिथी सभागृहात पक्षातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आज संपन्न झाली. याप्रसंगी उमेदवार आलमगीर खान, डॉक्टर अनंत गायकवाड, देवराव खंदारे, जाफर खान, प्रसेनजित मस्के, बायजाबाई घोडे, रणजय हिवाळे, अनंता दिपके यांच्यासह परभणी लोकसभेतील सहा विधानसभा क्षेत्रातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
मदिनानगर येथील सय्यद अजीज सय्यद खलील यांच्या तीन चिमुकल्यांनी सय्यद हसन वय नऊ वर्षे, सय्यद आदिल वय आठ वर्षे, सय्यद आयन वय पाच वर्षे यांनी आपल्या आयुष्यातील पहिला रोजा पूर्ण केला आहे. तीन चिमुकल्यांनी आयुष्यातील पहिला रोजा पूर्ण केल्याबद्दल आजोबा सय्यद खलील सय्यद अब्बास, चुलते सय्यद दादन, सय्यद मुर्तुजा, वडील सय्यद अजीज, आजी, आई, मामा, चुलते आदींसह मित्रपरिवारांनी शुभेच्छा दिल्या आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
संबोधी अकादमी महाराष्ट्राच्या वतीनं तेरा एप्रिल रोजी दुपारी दोन वाजता बी रघुनाथ सभागृह, परभणी इथं मोफत बुद्धमूर्ती वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट यांच्या सहकार्यानं थायलंड येथून संबोधी अकादमी महाराष्ट्राला बुद्ध विहाराच्या करिता बुद्धरूप मूर्ती प्राप्त झाल्या आहेत. बुद्धमूर्ती वाटपाचा कार्यक्रम पूज्य भदंत डॉक्टर पोरणचाई पालवधम्मो, अध्यक्ष World Alliance of Buddhist, Doctor Mithila Chaudhary, Joint Secretary General, Bangladesh, World Alliance of Buddhist, तसंच पूज्य भदंत इतिपोन पोकियाकुल, माध्यम समितीचे ज्येष्ठ सदस्य, World Alliance of Buddhist Singapore येथील सी चुन पोह, लिब होन कुएट, सी जुएक चू, ओह टेंग मिशेल, फेग चिन लेगोन व म्यानमार येथील अनेक मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व भीमराव हत्तीअंबिरे यांच्या अध्यक्षतेखाली तेरा एप्रिल रोजी बी रघुनाथ सभागृह इथं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.